अध्यक्ष पदाचा उमेद अर्ज आज शिवसेना पक्षाच्या वतीने विद्याताई संजय गायकवाड यांचा आज अर्ज दाखल झालेला आहे पक्षातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आम्ही आजच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या युतीची वाट पाहिली त्यांच्यासमोर फक्त नाक रगडण्याचं आमचं बाकी होतं एवढे आम्ही प्रयत्न केले पण शेवटी न्याय झालं असतो आता आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय आज घेतला बुलढाण्या नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आता मैत्रीपूर्ण लढत मानता येईल तो संपूर्ण जिल्ह्यात तसाच आता प्रत्येकालाच लढावसं असं वाटतं त्याच्यामुळे कार्यकर्ते कोणी ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत किंवा काही लो लोकांच्या नेत्यांच्या भूमिका ह्या देशातनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात केवळ समोरची व्यक्ती माझी राजकीय शत्रू आहेत म्हणून युती नको अशा काही लोकांची भूमिका आहेत त्याच्यामुळे देखील हे परिणाम पाहायला मिळतो याचं नुकसान होणार आहे का आता बुलढाण्याची जनता सुज्ञ लोकांनी पाहिलं की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाची तिकीटचा वाटप झालं की ज्या लोकांच्या प घरातून भारतीय जनता पक्षा सुरुवात झाली ज्यांच्या घरातनं तिकीट वाटल्या गेली त्यांच्या घरात तिकीट नाकारल्या गेल्या त्याच्यामुळे तो मतदार आता निश्चितपणे या संदर्भात काहीतरी उत्तर देईल त्यांना Thank you